नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख अलीम यांची रिपोर्ट. मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री राजेश पंडितरावजी एकडे यांच्या हस्ते आज दिनांक 7 सितंबर 2024 रोजी फवारणी पंपाचे वाटप करण्यात आले. नांदुरा येथे कृषी विभागाच्या सोयाबीन कापूस उत्पादकता वाढ विशेष कृती योजनेमार्फत फवारणी पंपाचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून सतत अशा प्रकारचे सहकार्य व मदत देण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी आपली आहे. यावेळी सर्व कृषी विभागाचे पदाधिकारी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.